खाली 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 बूम नको दाबू.
सर, पुणे मेट्रोचं महाविकास आघाडीकडून आज लोकार्पण केलं जात आहे. काल पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यामुळे ते जनतेचा पैसा वाया जाऊ नये म्हणून महाविकास आघाडीचे लोक करतायत आज तिथे पोलीस बंदोबस्त लागलेला आहे.
नाही, किती इलेक्शन स्टंट केले तर मला असं वाटतं की याचं काही मतामध्ये रूपांतर होत नाही. काल नरेंद्र मोदी साहेबांचा कार्यक्रम पुण्यामध्ये होता, त्याच्यामध्ये एक उद्योग विभागाचा पण कार्यक्रम होता, पण पुण्यामध्ये काल प्रचंड पाऊस होता, त्याच्यामुळे तो कार्यक्रम रद्द झाला. पण कायम स्टंटबाजी करायची आणि मतं कुठं मिळतात काय बघायचं, या स्टंटबाजीला आता कोण किंमत देत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा त्या मेट्रोशी काही संबंध नाही. ते उद्घाटन करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त महायुतीच्या सरकारलाच आहे.
शरद पवारांची जी काही संभाव्य उमेदवारांची यादी आहे त्यामुळं अनेक घरातले उमेदवार शरद पवार फोडतात असं दिसून येत आहे. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर आत्राम यांच्याकडलं, झिरवाळ यांच्याकडलं, तर शरद पवाराचं घरं फोडतं असं म्हणाले.
ते शेवटी ते काय करतात त्याच्यापेक्षा कोणी कुठेही गेलं तरी महायुतीचे आमचे जे उमेदवार आहेत तेच जिंकणार आहेत. आणि मला असं वाटतं की घरामध्ये उमेदवारी दिली किंवा कोण उमेदवार आहे त्याच्यापेक्षा महायुतीनं जे काम केलेलं आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवारासमोर कोणी जरी उमेदवार असले तरी विजय आमचा निश्चित आहे.
स्ट्राईक रेटच्या आधारावर जागा वाटप व्हावं असं मागे मुख्यमंत्री बोलले होते, मात्र स्ट्राईक रेटच्या आधारावर तसं होणं शक्य नाही आहे असं काल एका कॉन्क्लेव्हमध्ये उपमुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला ह्याच्यामध्ये काही कल्पना नाही. मी अनेक वेळा पत्रकारांशी संवाद सांगताना बोलताना असं सांगितलेलं आहे की मला झेपतील असे प्रश्न जर आपण विचारले तर त्याचे मी उत्तर देऊ शकतो. आता माझ्या सोबत आता बावनकुळे साहेब देखील आहेत, तर हे प्रश्न बावनकुळे साहेबांना जर विचारले तर ह्याची उत्तरं तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.
Thank you sir.
शिंदेकडे 1%ही मतदान नाही असं संजय राऊत बोलले.
ते आले आहे.
हां,
शिंदेकडे 1%ही मतदान नाही असं संजय राऊत बोलले.
हा या वर्षातला सगळ्यात चांगला आणि मोठा जोक आहे.
Thank you sir.